आजची रेसिपी असणार आहे म्हैसूर डोसा. सो चला आपण बघूया होणार आहोत. इथे मी घेतला आहे गाजर, बीट, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. इथे मी वाफवून तीन शिट्या करून स्मॅश करून घेतलेला बटाटा आहे. त्याला मी हळद, राई, जिरं, कढीपत्ता आणि मिरची आणि अद्रकची पेस्ट करून त्याची फोडणी घालून घेतली आहे. आता इथे मी म्हैसूरची भाजी कशी बनवायची ते दाखवते. इथे मी बटर आणि तेल घालून घेऊन त्याच्यावर मी कांदा परतवून घेणार आहे. कांदा थोडा गुलाबी झाला की त्यावर का सॉरी टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून घेतल्यानंतर आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. सो आता हे तिन्ही व्यवस्थित नरम झालं की त्यामध्ये एकत्र आपण गाजर आणि बीट असं दोन्ही घालणार आहोत. सो ही व्यवस्थित भाजी परतवून घ्या. त्यानंतर आपण जी बटाट्याची भाजी फोडणीला घालून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर हे एकत्र व्यवस्थित स्मॅश करून झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला शेजवान चटणी घालायची आहे. शेजवान चटणी घातल्यानंतर आपण जी खोबऱ्याची हिरवी चटणी बनवली ती थोडी घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चीज घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि भाजी चांगली ढवळून घ्यायची आहे. अशी म्हैसूरची भाजी बनवतात. सो नक्की ट्राय करा. आता इथे मी डोसा बनवते. डोशाचं बॅटर मी कधी घरी बनवते, कधी बाहेरून आणते. सो बॅटर कसं बनवतात याची रेसिपी मी नक्की दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथे मी हा डोसा काढला आहे. हे जे मी पीठ आणलं होतं हे मी रेडी पीठ आणलं होतं. तर बघू शकता डोसा किती छान झाला आहे. डोसा जर कदाचित निघत नसेल कधी तर तुम्ही त्या बॅटरमध्ये थोडासा रवा घाला, डोसे छान निघतात. आता इथे मी या बघा बघू शकता डोसा किती छान निघाला आहे. सो इथे मी डोसा करून घेतला आहे. एका साईडला आपली म्हैसूरची जी भाजी आहे ती रेडी आहे आणि खोबऱ्याची ग्रीन चटणी आहे ती पण मी बनवून घेतली आहे. खोबऱ्याच्या ग्रीन चटणीची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. असं मी म्हैसूर डोसा मसाला बनवला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.